आहे, जिल्हा हिंगोली. मी 2017 आणि 2022 या दोन्ही वर्षी झालेल्या परीक्षेमधला अभियोग्यता धारक आहे. तर मी 2017 आणि 2022 या दोन्ही परीक्षेच्या संदर्भात माझ्यावर माझ्यासारख्या अनेक अभियोग्यधारकांचे अन्याय झाला आहे, त्याची दाद मागण्यासाठी मी इथं आलेलो आहे आणि सोबत शीतल मॅडम पण आहेत. आता 2017 म्हणजे आज झाले की जवळपास 7 वर्ष झाले आहेत की भरती प्रलंबित आहे. त्याच्या माजी सैनिकांच्या आणि ज्या मागासवर्गीयांच्या 50% जागा कपात केलेल्या आहेत, त्या शासनाने आतापर्यंत भरलेल्या नाही आहेत. आणि 2022चा मुद्दा हा आहे की 55% आणि 60%चा जो मुद्दा आहे तो पण एक खूप अन्यायकारक आहे. तर यासाठी आम्ही सर्व इथं अभियोगधारक जमलेले आहोत आणि शीतल मॅडम आणि आम आदमी पक्ष यांचं पण आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य लाभलेलं आहे. तर आम्हाला आता हीच अपेक्षा आहे की बुवा हे आयुक्त कार्यालय आणि शासन यांच्याकडून आहे की ही जी 55 ते 60%ची जी यादी लावलेली आहे ही सेकंड राऊंड या नियमानुसार लावू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण तो एक आता ऑलरेडी एक अन्याय झालेलाच आहे, नंतर यानंतर तरी असा अन्याय होऊ नये असं आमचं मत आहे. आणि मी सर्व अभियोगधारकांचं, शीतल मॅडमचं आणि आम आदमी पक्षांचं
आणि प्रकल्पग्रस्ताचा सरसकट सामावून घेण्यात यावे.
आणि मी शीतल मॅडमचं खूप धन्यवाद मानतो की त्याने आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले, आम्हाला आधार दिला आहे. आणि यासोबत एक प्रकल्पग्रस्ताचा पण एक अन्यायकारक मुद्दा आहे. ठीक आहे, thank you.